उठा उठा, Diwali आली. मोती स्नानाची वेळ अजून नक्कीच झालेली नाहीये, पण Kitchen साफसफाईची वेळ झालेली आहे. <laughs> आणि I am sure की तुमच्यापैकी बऱ्याच लोकांची Kitchenची साफसफाई किंवा घराची साफसफाई ही झाली सुद्धा असेल. पण आम्ही चाकरमानं काय करावं, आम्हाला फक्त शनिवार आणि रविवार मिळतं ना हे सगळं करायला. तर आज आहे शनिवार आणि आज मी करणार आहे माझं Kitchenचं मेन कॅबिनेट जे आहे, ज्याच्यामध्ये मी कडधान्य, बेसन पीठ, मसाले ठेवते. सो त्या कॅबिनेटला मी थोडंसं डिक्लटर करणार आहे. काही ज्या जुन्या गोष्टी मी यूज करत होती प्लास्टिकच्या, त्यांना काढून मी काचेचे काही डब्बे मागवलेले आहेत. सो त्याच्यामध्ये हे सगळं सामान भरणार आहे आणि जरा कॅबिनेटला नवीन लुक देणार आहे. तर चला मग कामाला लागूया.
हे बघा माझं मेन कॅबिनेट थोडं मेसी आहे ना, I know. Tissue paper भरून मी अर्धे असेच ठेवलेले आहेत. काही गोष्टी सकाळी यूज करून मी त्यांना क्लिप करून असंच ठेवलेलं आहे. आणि खरं सांगू तर सकाळच्या गडबडीत होतो हो असं, घाईघाईमध्ये आपण गोष्टी यूज करतो आणि त्यांना उरलेलं असंच बांधून ठेवतो. I know, but now it's time to change. So सुरुवात करूया कंटेनर्सला काढून हा कॅबिनेट आपण स्वच्छ करून घेऊया. आपल्याला माहितीच आहे प्लास्टिक हे आपल्या आरोग्यासाठी नाहीच पण पर्यावरणाच्या दृष्टिकोनाने सुद्धा हे हानिकारक आहे. म्हणून मी दरवेळी प्रयत्न करते की ज्या ज्या गोष्टी माझ्या प्लास्टिकच्या आहेत त्यांना मी माझ्या Kitchenमधून बाय बाय बोलू. सो मी ऑलरेडी स्टार्ट केलेलं आहे. ज्या माझ्या वॉटर बॉटल्स आहेत त्या मी, अ, काचेचे आणलेल्या आहेत. अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या मी रिप्लेस केलेल्या आहेत विथ स्टील ऑर ग्लास. हे असे cabinet liners or cabinet mat बोलू शकता, जे आपण ड्रॉवर्समध्ये यूज करायचे, जेणेकरून जे काही तेल, मसाले वगैरे असतील ते ह्या मॅटवरती राहतील आणि ह्यांना आपण स्वच्छ क्लीनसुद्धा करू शकतो. So here is the star of the show. So हे Glass containers खूप चांगले आहेत. मी ॲमेझॉन, मीशोवरती सेम प्रोडक्ट बघितलेले आहेत आणि डीमार्टमध्ये मला हे स्वस्त मिळालेले आहेत. सो सिक्स हंड्रेडला मला सहा पीस मिळालेले आहेत. ह्यांची क्वालिटी खूप उत्तम आहे, स्टर्डी आहेत. ह्यांचे जे लीड्स आहेत ते पण खूप घट्ट बसतात आणि, अ, मेन म्हणजे हे ट्रान्सपरंट आहेत, त्यामुळे ह्याच्या आतमध्ये काय स्टोअर केलेलं आहे इझिली आपल्याला कळेल. So here is the final look. I know खूप छान दिसतंय आणि ट्रान्सपरंट असल्यामुळे इझिली आपल्याला गोष्टी कळून येतील की कुठल्या कंटेनरमध्ये काय आहे. Kitchen सिरीजमध्ये तुम्हाला अजून काय बघायला आवडेल हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.
आपल्या घरातून, आपल्या वास्तूमधून आपल्याला पॉझिटिव्ह एनर्जी येते. आपले वास्तूमध्ये आपण जे काही बोलतो त्याला वास्तू तथास्तू म्हणते. म्हणून थोडासा प्रयत्न करावा ह्याला स्वच्छ आणि क्लीन ठेवायचा.
सो हा माझा छोटासा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला हे मला नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तुमचे काही सजेशन्स असतील ते सुद्धा सांगा. मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, हसत राहा. Bye bye.